गावाला येऊन जाऊन त्या शिबिर करत होत्या ताई, त्यांचं विशेष स्वागत. यानंतर यानंतर सातारा जिल्ह्याच्या प्रमुख संघटक आदरणीय जगुताई गुजर यांचंही स्वागत अध्यक्षांनी करावं असं त्यांना विनंती करतो. यानंतर जगुताई गुजर यांचं महिला अध्यक्ष कमलताई कांबळे यांनी करावं असं त्यांना विनंती करतो. यानंतर पाटण तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय आनंदा गुजर साहेब यांचं स्वागत महिला विभागाच्या अध्यक्षा कमलताई कांबळे यांनी करावं असे मी त्यांना विनंती करतो. यानंतर कमलताई कांबळे महिला अध्यक्षा पाटण तालुका यांचं स्वागत पाटण तालुका
आडवा मोबाईल धरून काढा फोटो.
अध्यक्ष आदरणीय आनंदा गुजर साहेब यांनी करावं असं त्यांना विनंती करतो. यानंतर पाटण तालुका कोषाध्यक्ष आदरणीय राहुल भोईर साहेब यांचं स्वागत महिला अध्यक्षा कमलताई कांबळे यांनी करावं पुष्पदेऊन असे मी त्यांना विनंती करतो.
हां, ओके ओके, thank you.
यानंतर यानंतर पर्यटन विभागाचे उपाध्यक्ष मिलिंद कांबळे बापूसाहेब यांचं स्वागत महिला विभागाच्या अध्यक्षा कमलताई कांबळे यांनी करावं असं विनंती करतो. संस्कार पाटण तालुका संरक्षण विभागाचे उपाध्यक्ष विनोद कांबळे यांचं स्वागत महिला अध्यक्ष यांनी करावं असं विनंती करतो. यानंतर आदरणीय रुपेश सावंत यांचं स्वागत महिला अध्यक्ष यांनी करावं असे त्यांना विनंती करतो. संरक्षण सचिव यानंतर सातारा जिल्हा पर्यटन सचिव आदरणीय रामचंद्र कांबळे मामा यांचंही स्वागत महिला अध्यक्षांनी करावं असे त्यांना विनंती करतो.
सचिव राहुल रोकडे साहेब यांचं स्वागत करण्यात येत आहे. महिला अध्यक्ष कमलताई कांबळे यांनी राहुल रोकडे साहेबांचं स्वागत करावं करण्यात. यानंतर सचिन कांबळे यांचंही स्वागत करण्यात येत आहे.
हा, इकडे बघा. ओके.
यानंतर पाटण तालुका कोषाध्यक्षा वैशालीताई काकडे, समता सैनिक आणि कोषाध्यक्ष यांचं स्वागत कमलताई कांबळे यांनी करावं असं विनंती करतो.
इथून आहे जागा ताई, इथून जायला.
तसेच रेश्मा गायकवाडताई, चंद्रकांत देवकांत यांचंही स्वागत करण्यात येत आहे. वंचितच्या महिला प्रमुख आदरणीय रेखाताई जाधवताई यांचं स्वागत करण्यात येत आहे. कमलताईंना विनंती करतो, त्यांचं स्वागत आपण करावं. यानंतर रामचंद्र सोनवणे सैनिक यांचंही स्वागत करण्यात येत आहे. विठ्ठल सोनवणे, समता सैनिक प्रमुख यांचंही स्वागत करण्यात येत आहे.